आज आपण जाणार आहोत जीवधन किल्ला बघण्यासाठी. प्रथम आम्ही जुन्नर या शहरात येऊन पोहोचलो. समोरच शिवनेरी किल्ला दिसत होता. तेथूनच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला वळसा घालून आम्ही पुढे निघालो. शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून साधारण अर्धा किलोमीटरवरती आता आपण इथे थांबलेलो आहोत. आणि इकडे पाठीमागे हा पाठीमागे जाणारा रस्ता हा थेट आपल्याला जीवधनकडे घेऊन जाणार आहे. आणि मध्येच आपल्याला एक चावंड किल्ला मिळणार आहे. तर चावंड किल्ला पण आपण बाहेरूनच लांबूनच बघणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण एक दिवशी असंच एक दिवस ठरवून चावंड हा किल्ला हा तो पण आपण बघायला येणार आहोत.
किल्ला बघा येणार.
जीवधन किल्ल्याकडे जात असतानाच गोल आकाराच्या टोपीसारखा डोंगर दिसतो. हा डोंगर म्हणजे चावंड किल्ला, यालाच प्रसन्नगड म्हणून ओळखलं जातं. या किल्ल्याचं दुरूनच दर्शन करून आम्ही पुढे मार्गस्थ झालो.
गाडीत बसा, जग हसा, तसं काही करू नका.
प्रत्येक वेळेस आम्ही येताना टू व्हीलरवरती येत असतो, पण पावसाचं वातावरण बघता आम्ही आज फोर व्हीलर आणले. तर पण तरी आबांचं म्हणणं आहे की टू व्हीलरवर आला असतो तर आणखीन अजून मजा आली असती.
अजून थोडं बरं वाटलं असतं ना, जरा थंड हव्यात फिरताना जरा बरं वाटते.
हा बरोबर आहे. अतिशय सुंदर असा धबधबा पाहून झाल्यावरती आम्ही पुढे किल्ल्याकडे मार्गस्थ झालो. घाटघरच्या परिसरात पूर्वमुखी असलेला जीवधन किल्ला प्राचीन नाणेघाटाच्या व्यापारी मार्गावर संरक्षणासाठी उभा केला होता. घाटघर फाट्यापासून थोडं पुढं आल्यावरती इथं आपल्याला एक पाटी बघायला मिळते. इकडे सरळ गेलं तर नाणेघाट, एक गणपती मंदिर आहे आणि इकडच्या बाजूला आहे जीवधन किल्ला. तर आपल्याला आता इथून पुढे एक 100 मीटर अंतरावरती जायचंय आणि नाणेघाटाच्या पण अगोदर एक 100 मीटर अगोदर एक कच्चा रस्ता डाव्या बाजूला जातोय. त्या बाजूने सरळ पुढे गेल्यानंतर जीवधनचा जो treking पॉइंट आहे तिथं आपण येऊन पोहोचणार आहोत. चला तर मग.
पुणे जिल्ह्यातील नाणेघाट डोंगर रांगेतील जीवधन किल्ला ट्रेकर्सच्या दृष्टीने अतिशय कठीण समजला जातो.
नाही, पायऱ्या पण जायला
तरी अर्धा पाऊण तास जाणारच आहे.
तिथून वर
इथून अर्धा पाऊण तास म्हणजे 1.5 तास.
तिथवर काय द्यायचं तुम्हाला?
आता किल्ल्याचा घेतोय आम्ही 700 रुपये वरती कार म्हणलं.
नाही, तिथवर जायला फक्त.
म्हणजे फिरून आणायची पायऱ्यांपर्यंत बघ.
तिथून 400 रुपये घेऊ आम्ही.
तर मित्रांनो, इथून वरती चढून आल्यानंतर पाठीमागून जिथं गाडी लावणार आहे तुम्ही तिथून वरती आल्यानंतर म्हणजे जिथं तुमचा गुगल मॅप हा संपणार आहे त्या भागापासून तिथं
तिथून पुढं पहिली दगडाची खूण केलेली आहे इथं आणि इंग्लिश भाषेत हे केलं हे.
हा अशा दगडाच्या खुणा केलेल्या. <laughs> बाबा गरम होऊ द्या आबांचा अंग, मग लक्षात येत तुमच्या. पाहू शकता मित्रांनो, फक्त अगदी छोटीशी वाट आहे.
बाबा.
का चल की पुढं,
हा चल
जावा एक जण.
चल चला वाटेकरी चला पुढे.
चला आबा, आबा चला पुढे.
चल.
चला की
हा म्हणजे काय बाबा, डेंजर माणूस आहे बाबा.
पत्ता नाही का
चल. आणि आमच्या कॅमेरामॅनने माघार घेतलेली आहे. सगळ्यात पुढं आहेत आबा. चला रामकृष्ण हरी. हा सरळ चला बरोबर.
आपण
येऊ कशाचा आवाज आला? आवाज कशाचा झाला? अचानक कशाचा तरी आवाज आलाय. आता सध्या बघितलं तरी इथे एक दगडावर दगड ठेवलाय, बहुतेक इकडंच असेल. अरे बापरे, थोडस जवळ जवळच थांबा, मागं पुढं नका. चल हळूहळू.
घनदाट झाडी आणि धुक्यात हरवलेली पायवाट अशा परिस्थितीत आम्ही कोठे चाललो होतो हेच आम्हाला कळत नव्हते. ना इथे कोणी माहिती देणार होतं, ना गुगल मॅपचा आधार होता. त्यातच जंगलामधून येणारे प्राण्यांचे वेगवेगळे आवाज. आम्ही इथेच वाट चुकलो होतो. त्यामुळे हसावं की रडावं अशी परिस्थिती झाली होती. जीवधन किल्ल्यावरती जाण्यासाठी योग्य वाट सापडेल का आणि पुढे काय काय समोर येणार आहे हे सगळं जाणून घेण्यासाठी नक्की पहा पुढील भाग, jiwdhan भाग 2.